चोळीच्या खणात, चोळीच्या खणात लिंबू घेतल बांधून, अन घेतल बांधून बाबा घेते ग मांडून, घेतल बांधून येडामाय घेते ग मांडून. कुंकवाचं ताट अन भंडाराचं ताट माझ्या हाताला तोलना, माझ्या हाताला तोलना, मला कागल बाई बोलना, माझ्या हाताला तोलना, मला काग येडामाय बोलना. चोळीच्या खणात अन चोळीच्या खणात लिंबू घेतल बांधून, अन घेतल बांधून बाबाय घेते ग मांडून, घेतल बांधून येडामाय घेते ग मांडून. अन लिंबायाचं ताट नारळाचं ताट माझ्या हाताला तोलना, माझ्या हाताला तोलना, मला कागल बाई बोलना, माझ्या हाताला तोलना, मला काग येडामाय बोलना. चोळीच्या खणात अन चोळीच्या खणात लिंबू घेतल बांधून, अन घेतल बांधून येडामाय घेती ग मांडून, घेतल बांधून येडामाय घेती ग मांडून. जाजी गंगाराम डिगोळे, राहणार कंदारेवाडी, पोस्ट फुलोळ.
तुम्ही कोणतं गाणं म्हणणार दादा?
मी आदिमाया शक्तीचं धुरपत मायचं.
म्हणा.
दूर पताये भेट मला दे, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने. कुंकवाचं ताट बाई माझ्यात उशाला, भंडाराचं ताट बाई माझ्यात उशाला. दूर पताये भेट मला दे, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने. लिंबायाचं ताट बाई माझ्या गहुशाला, नारळाचं ताट बाई माझ्या गहुशाला. दूर पताये भेट मला दे, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने. डबियाचं ताट बाई माझ्याच उशाला, डाळियाचं ताट बाई माझ्याच उशाला. दूर पताये भेट मला दे, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने, म्हातारी मला चंद्रापूरला ने. प्रसादाचं ताट बाई माझ्या गउशाला, ताट बाई माझ्या ग उशाला दूर पताये भेट मला दे. झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने, झाले ग म्हातारी मला चंद्रापूरला ने. एक बार धुरपत मायच्या नावानं हार बोला, आदिमाया शक्तीच्या नावानं हार बोला. सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. गुरुच्या नावानं हार बोला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मी भवन चंपतराव भुसारे, मुक्काम तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील असून दिंडी क्रमांक 98मध्ये गेली 16 वर्ष येतोय आणि सतत अशीच पायवारी घडो असे एक आमची ईश्वरचरणी
बोला बोला बोला, तुम्ही बोला.
आचारी पण करते, सगळं करते, आचारी करते.
प्रार्थना असो. मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
किती वर्षापासून करता?
16 वर्ष झाले.
बरं.
16 वर्षापासून करताय.
16 वर्षापासून.
आता या वारीमध्ये मला किती लोक आहेत जवळजवळ आपले?
आमच्या वारीत, आमच्या दिंडीमध्ये 400 लोक आहेत.
400.
400 लोक आहेत. तो जो स्वयंपाक मगाशी मी दाखवला तो 400 लोकांचा आहे.
हां, 400 लोकांचा आहे.
कसं वाटतंय दादा तुम्हाला की वारी वगैरे करून?
वारी वगैरे करून इतका आनंद वाटतं की भयंकर आनंद वाटते, जीव तृप्त होऊन जातं.
आता तुम्ही बघा, बाकी मला तरुण दिसत आहेत, बाकी थोडीशी वयस्कर मला मंडळी दिसते.
बाया आहेत आपल्या, लेडीज.
तर तुमचं शेती वगैरे ही कामं तुम्ही पूर्ण करून आलेली आहेत?
हा, यावर्षी वेळेवर पाऊस झाला आणि वेळेवर पेरण्या वगैरे झाल्या, त्याच्यामुळं भरपूर.
लेडीज कर घ्या थोडं.
घरातले पूर्ण सदस्य आलेले आहेत का घरातले काही एक कमी मेंबर पण आलेले आहेत?
नाही, आमच्या घरातले आम्ही बहीण, मेवना आणि मी, आम्ही तिघं डेली येतात सर्व आणि आमची पंगतही राहते जेजुरीला. त्यावेळेस सर्व येऊन गेले, तर पूर्ण फॅमिली येऊन गेलेत.
आता तुम्ही ना आपला वारकरी बांधवांना काय संदेश द्याल?
आम्ही हेच सांगाल की बुवा सदा विठ्ठलाच्या प्रेमामध्ये आणि सदा येत जा आणि अशीच विठ्ठलाची भक्ती करत जा, हेच आम्ही संदेश देऊ इच्छितो सर्व वारकऱ्यांना.
धन्यवाद दादा. तर दादांनी अतिशय चांगला मेसेज दिलेला आहे की भक्तिभाव ही गरज आहे. ते बघू शकता, ही पूर्ण टीम आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर त्या मावश्या, काका वयस्कर आहेत आणि विशेष म्हणजे यांच्या
जय हरी माऊली.
ग्रुपमध्ये मला तरुणाई चांगली दिसते, <laughs> ते तुम्ही बघू शकता, त्यांना मानावं लागेल. धन्यवाद.
चोळीच्या खणात, चोळीच्या खणात लिंबू घेतल बांधून, अन घेतल बांधून बाबा घेती ग मांडून, घेतल बांधून येडा घेती ग मांडून. कुंकवाचं ताट अन भंडाराचं ताट माझ्या हाताला तोलना, माझ्या हाताला तोलना, मला कागल बाई बोलना, माझ्या हाताला तोलना, मला काग येडा माय बोलना. चोळीच्या खणात अन चोळीच्या खणात लिंबू घेतल बांधून, अन घेतल बांधून बाबाई घेती ग मांडून, घेतल बांधून येडा माय घेती ग मांडून. अन लिंबायाचं ताट नारळाचं ताट माझ्या हाताला तोलना, माझ्या हाताला तोलना, मला कागल बाई बोलना, माझ्या हाताला तोलना, मला काग येडा माय बोलना. चोळीच्या खणात अन चोळीच्या खणात लिंबू घेतल बांधून, अन घेतल बांधून येडा माय घेती ग मांडून, घेतल बांधून येडा माय घेती ग मांडून.
धन्यवाद.